मार्गदर्शक संभाजी झेंडे, सुदामाप्पा इंगळे, दत्ता आबा चव्हाण, विजयदादा कोलते, गोरखभाऊ निगडे, माणिकराव झेंडे, प्रदीप अण्णा पोमन, हनुमंत पवार, अमृताताई बाजीराव कुंजीर, वैशालीताई, पुष्कराज जाधव, आपा मुगाशी, संतोष निगडे, सुनीता काकी, गौरीताई, सगळेच उपस्थित बंधू आणि भगिनी. खरं तर गुळ गुळूंचे म्हणलं की नारायण भाऊंचं गाव म्हणून तुमची ओळख आहे आणि अनेक वर्ष आदरणीय पवारसाहेबांवर प्रेम करणारा कार्यकर्ता, सहकारी, पदाधिकारी म्हणून या भागात प्रचंड धावपळ ते नेहमीच गावासाठी करत आले. आणि जो मला भेटे तो म्हणे सोमवार म्हटलं की नारायण भाऊ हे असणारच सासवडला. आणि अनेक वर्षाचे ऋणानुबंध, कधी काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस जरी वेगळी झाली असली त्या काळात सगळ्यांनीच थोडा संघर्ष केला. त्या काळात चंदू काकांचं खूप मोठं प्रस्थ खरं तर पुरंदरला होतं, आपले बाई होते. पण त्या काळात जरी राजकीय मतभेद असले सगळ्यांचेच, पण पुरंदरची एक खासियत आहे की वैयक्तिक संबंधात कटुता ही कधीच पुरंदरवाल्यांनी येऊ दिली नाही, ही खूप चांगली गोष्ट आहे. आणि अनेक वर्ष मला वाटतं, मला आठवतंय मी पहिल्यांदा खासदार झाले, ज्याचा उल्लेख अध्यक्षांनी केला, तेव्हा अशोक टेकावडे या भागातले आमदार म्हणून ते काम करत होते. आणि तुम्ही टप्प्याटप्प्याने या भागाचा विकास झाला ज्याचा उल्लेख केला. आपणही म्हणला की वीस वर्षात कुठे गेले, वीस वर्षात ह्या भागामध्ये आणि मंदिरात आणि या भागामध्ये आज चांगला विकास आपण सगळे करू शकलोय. आणि ज्या काही थोड्या गोष्टी राहिल्या असतील त्या आम्ही सगळे महाविकास आघाडी म्हणून पूर्ण करू, हा शब्द मी तुम्हाला आज आमच्या सगळ्यांच्या वतीने देते. आज श्री ज्योतिर्लिंग देवस्थान गुळूंचे ह्याच्यात नेहमी आपला काट्याचा कार्यक्रम असतो नाही, आणि काटे काटे यायचंय काय दरवेळेस तुम्ही दरवेळेस कार्यक्रम असला की पार्लमेंट असतं, दरवेळेस पार्लमेंटच असतं आणि त्याच्यामुळे नेहमी भाऊंची धावपळ असते कार्यक्रमाला या, आणि त्या दिवशी नेमकं पार्लमेंट असतं, त्यामुळे आधी लग्न कोंढाण्याचं म्हणून आधी पार्लमेंट. पण तुम्ही सगळे तो अतिशय चांगल्या पद्धतीने इथे साजरे करता. अनेक मला आठवतंय मी पहिल्यांदा गुळूंच्याला आले तेव्हा ही कमान नव्हती, इथे आतपर्यंत गाडी यायची आणि इथे एक वेगळी भिंतच होती आणि बरंच काय काय इथे बदललेलं आहे आपल्याकडे. मागे इथे या बिल्डिंगच्या उद्घाटनासाठी पण आलो होतो मागे,
ते सभागृह सुद्धा तुमच्याच फंडातला आहे.
त्याच्यासाठी माझ्या नाही हो, आपल्या फंडातले, मी काय खिशातले पैसे म्हणू का, का आपलाच फंड आहे तो, काय माझ्या खिशातला आहे का फंड?
आपण नाही नाही तो खासदार फंडातला आहे.
आणि आपल्या खासदार फंडातला आहे तो फंड, माझा नाही, तो आपला आहे. आणि तुम्ही मोठा म्हणजे आदर्श गाव म्हणून एक आपलं काय ठरलं मगाशी, आपलं मगाशी काय ठरलं, लाडका कॉन्ट्रॅक्टर बंद, लाडका पदाधिकारी नको आपल्याला, असं झालंय ते.
तर नाही, आराखडा येते. काय झालं पक्षाच्या माध्यमातून हे ठासून सांगायलाच पाहिजे. आम्ही सुद्धा का नाही सांगायला पाहिजे?
बरोबर आहे.
आता आमदार साहेबांनी याचा आराखडा बनवलाय. आम्हाला सर्वांना देवस्थान कमिटीला विश्वासात घेतलं, मिटिंग लावली या- याच्यामध्ये रेस्ट हाऊसमध्ये आणि टोटल आराखडा आता पर प्रस्तावित करून पर मंजुरीच्या स्टेजला आहे.
वाह, नाही तो तीन महिन्यांनी होईल आपलं सरकार आल्यावर.
झालाच आहे माझ्या माहितीप्रमाणे, परंतु ते म्हणजे हे झालं पाहिजे, म्हणजे घरच्या संघांचं नको का सांगायला?
आता ते सगळं तुम्हाला माहिती आहे सरकार कशामध्ये आहे. हे सरकार आता सरकारमधले पण लोक आंदोलन करतात, कशाचा कशाला मिळत नाही. आपल्या जो आपलं दैवत आहे त्या छत्रपतींचा पुतळा कोसळला आणि देवेंद्र फडणवीस म्हणतात की हा नाही नाही ते असं म्हणाले की नौदलाची चूक आहे. नौदलाची चूक आहे. उद्घाटक हे काम केलेलं ह्यांनी, कॉन्ट्रॅक्टर ह्यांनी घेतलं, श्रेय ह्यांनी घ्यायचं. आणि ज्या नौदलाच्या त्यागामुळे आपण इथे सुरक्षित आहोत त्यांना तुम्ही नावं ठेवता, स्वतःवर जबाबदारी घेत नाही. त्यानंतर त्यांचे एक मंत्री आहेत कोकणातले, ते म्हणले दीपक केसरकर, त्यांना तर आपण फिरूच दिला, फॉर्मच नाही भरू दिला पाहिजे आमदारकीला. जो माणूस छत्रपतींचा अपमान करतो आणि म्हणतो हे चांगलं मधून काय असलं, असल्या लोकांना ना, मी तर परवा अर्चनाला फोन करून सांगितलं, आपली युवती काँग्रेसची मुलगी, म्हणलं तू ताकदीने लढ, असल्या माणसाला फॉर्म पण भरू द्यायला नाही पाहिजे आपण, असं आपण तिथे लोकांची भूमिका घेतली पाहिजे. त्यांनी माफी तरी मागावी राज्याची, नाही तर आम्ही फिरू देणार नाही तुम्हाला पक्ष राज्यामध्ये. तुम्ही छत्रपतींचा अपमान करता, बलात्कार मुलींचे होत आहेत तेव्हा आम्ही राजकारण करतोय असे आरोप करतात. आणि तिथला भारतीय जनता पक्षाचा आमदार म्हणतो की जे आंदोलन करणारे बदलापूरला आले होते ते बाहेरचे होते. माझं म्हणणं आहे, समजा जरी बाहेरचे असले तर जी लेक आहे तिच्यासाठी जर बलात्कार झाला तर त्याच्या विरोधात आंदोलन करणं गुन्हा आहे का? हा आपला अधिकार आहे जो भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलेला आहे. आणि तरी यांचं म्हणणं आहे बाहेरचे होते. नंतर इन्क्वायरी झाली आणि याच चॅनलवाल्यांनी नंतर सांगितलं की त्यातला एकही माणूस बदलापूरच्या बाहेर, स्थानिक लोकांनी ते आंदोलन केलं होतं आणि नंतर राज्यात सगळीकडे झालं. त्यामुळे मग बलात्कार असतील, महिला सुरक्षितता असेल, भ्रष्टाचाराचा तर काही विचारूच नका, महागाई, बेरोजगारी, प्रचंड मोठी आव्हानं आज राज्यासमोर आहेत. शेतकऱ्याला, अहो शेतकऱ्याला काहीतरी वीज देतात चोवीस तास, आता निर्णय घेतला. मी परवा बारामतीत होते, बारामतीतला मला एक शेतकरी म्हणतो कशाला ते केलंय, म्हटलं अहो चांगलं आहे ना, आपण स्वागत अच्छे को अच्छा बोलण्याचे. ते म्हणलं दर तीन मिनिटांनी लाईट जाते, काय सांगताय आम्हाला, चोवीस तास वीज देते आम्हाला. लीट आपल्या पुढे पुरंदरला तेच हाल आहेत का? काही वेगळं नाही बघा. म्हणजे जो बारामतीला अनुभव आहे तोच आहे. मला एक गोष्ट सांगा, आणि संजय आपणही आमदार आहात, याचं उत्तर तुम्ही मला दिलं पाहिजे की आम्हाला सांगितलं जातं सातत्याने सरकारकडून, केंद्रात पण नोट येते की महाराष्ट्र विजेमध्ये सरप्लस आहे, बरोबर? मग जर सरप्लस आहे, तुमच्याकडे जास्त आहे, तर मग तुमची वीज जाते कशी हो? नाहीच झाला पाहिजे ना, चोवीस तास सगळ्यांनाच वीज मिळायला पाहिजे. नाही नाही, इंडस्ट्रीला पण कुठे आहे? नाही हो, माझ्याकडे वेळूला येऊन बघा, पिरंगुट, गोठावडे, इथे आपला इंदापूरला, बारामतीला पण गुरुवारी बंदच असतात ना फॅक्टऱ्या,
ताई, फक्त कागदावरती सरप्लस.
फक्त कागदावर सरप्लस. वेळूला तर इतक्या स्मॉल स्केल इंडस्ट्रीज आणि इन्व्हेस्टमेंट भोरला आल्या आहेत, थकून गेले आहेत वेळूचे लोक. मी तर पन्नास मीटिंग घेतल्या असतील, म्हणलं अहो काहीतरी करा, सरप्लस आहे सरप्लस. आपले तुम्ही भाकरवडी खाता ना सगळे चितळेची, ती आपल्याकडे आपल्या मतदारसंघात भोरलाच मोठी फॅक्टरी आहे, तिकडे पण केवढी अडचण आहे माहिती आहे का विजेची तिकडे. आणि हे सरकारचं काम सगळं सरप्लस आहे, सात वर्ष त्यांचं सरकार आहे. काय क्रांती घडवली आहे मला सांगा. तुमच्या दुधाला बा दुधाचे पैसे आले का हो? नाही आले.
कागदावरती सरकारच कागदावरती आहे ताई.
आपण यांना कागदावरचं सरकार माव ठेवूया, सगळं कागदावरच आहे.
दुधाचं ते आले ताई, प्रोत्साहन अनुदान ते गेले ना पन्नास हजार रुपये नियमित भरणाऱ्याला, ते राहिले, कांदा अनुदान राहिले.
हा, कांदा, सोयाबीन, कपास, दूध कशाचा कशाला मिळणार पैसे? दुधासाठी नाही आलं ना?
नाही, जे पन्नास हजार रुपये दिलेत ना,
कशाचं नुकसान भरपाई सुद्धा नाही आली.
हो ताई, जे पन्नास हजार रुपये दिलेत ना ते सोळा राज्यांना दिलेत, आपलं राज्य त्यात नाहीये. तिकडे धुळ्यापासून तिकडे दिले, इकडे सातारा भागात, पुणे भागात नाही. फक्त सव्वीस सोळा जिल्ह्याला दिलेत, आपल्यात नाही. ते धुळ्यापासून तिकडे दिलेत नाशिकला.
तिथे पण लोक नाराज आहे. मी आता मी तिथून पण आले, तिथे लोक प्रचंड नाराज आहेत.
हा, तेच सांगतो, ते ते दाखवतात.
म्हणजे कांद्याला भाव नाही, दुधाला भाव नाही, सोयाबीन, कपास, फळाला, फुलाला कशाला भाव नाही. आणि जे अनुदान देतात ते सगळं कागदावर आहे, संजय भाऊ म्हणतात तसं. त्यामुळे आता याच्यातून एकच मार्ग आहे की आता सरकार बदला, सरकार बदलल्याशिवाय दुसरा मार्ग नाही. त्यामुळे आपल्याला पुढचं इलेक्शन हे फार जबाबदारीने, आणि सगळे सगळ्यांना फोन करतात, सगळ्यांनी एकामेकाच्या सगळी नाती गोती फोन करा आणि सगळ्यांना सांगा महाविकास आघाडी एवढ्यांना मतदान करा, बाकी दुसरा काही मार्ग नाही. आणि तुम्ही बघा, आम्ही विरोधी पक्षातले आमदार खासदार आहे, तरी काहीतरी प्रयत्न करून आम्ही विकास करू शकलो. जे यांना वाटतं ना की सत्तेत असल्याशिवाय विकास होत नाही, या भ्रमात राहू नका.
जो निवडून येतो त्यांनी प्रयत्न केले तर निधी येतो मतदारसंघात. त्याचं सगळ्यात चांगलं उदाहरण इथेच बसले. त्याच्यामुळे कर्तृत्व आणि काम आणि महाविकास आघाडी, महाविकास आघाडीमध्ये कधी आम्ही सुडाचं राजकारण केलं नाही. माझंच बघा, परवा प्रशासकीय इमारत, मला आमंत्रण पण नाही, पाच वाजता उद्घाटन होतं ना हो, मा साडेपाचला उद्घाटन, मला किती वाजता, मला एक वाजता, दोन तीन चार पाच, चार तास आधी प्रशासकीय इमारत, हे आमचं कर्तव्य आहे, काही कौतुक नाही आहे, पण आम्ही सगळ्यांनी मिळून सगळ्यांचाच पाठपुरावा आहे. आमच्या म्हणजे माफक अपेक्षा आहे की तुम्ही क्रेडिट घ्या, तुम्ही भाषणं करा, आम्हाला भाषण नाही करायला दिलं तरी चालेल, पण लोकप्रतिनिधी म्हणून बोलवा तरी आम्हाला कार्यक्रम, काय नाही तर आम्ही तुमचा सत्कार करू आल्याबद्दल. विचार करा, चार वाजता मी तुम्हाला एक उदाहरण सांगते की आपली सत्ता होती, आपली जिल्हा परिषदची नवीन बिल्डिंग आहे ना, तिथल्या हॉलला चव्हाण साहेबांचं नाव द्यायचा निर्णय घेतला. तेव्हा मला वाटतं संभाजी होळकर बांधकामचे सभापती होते, करेक्ट? आणि त्यावेळी आढळराव शिरूरचे खासदार होते. आढळरावांनी सकाळी पवारसाहेबांना फोन केला की माझं त्या कौन्शिलेवर नाव नाही आहे, इन्व्हिटेशनवर नाव नाही आहे, हा माझ्यावर अन्याय, मी स्थानिक खासदार आहे, हा माझा अपमान आहे. साहेबांनी फोन केला आणि साहेब म्हणले मी कार्यक्रमाला येणार नाही. आणि साहेब त्या जिल्हा परिषदच्या कार्यक्रमाला गेले नाही, कारण विरोधी पक्षातल्या एका खासदाराचं नाव नव्हतं त्याच्यावर, एवढंच होतं, बाकी काही नाही. साहेब म्हणू शकले असते अरे बाबा तू ये मी येतो आपण एका, पण ते म्हणले प्रोटोकॉल, तुम्ही त्या खासदाराचा मान सन्मान केलाच पाहिजे. हा माझा मान सन्मानाचा विषयच नाही आहे, पण आमदारांना पण लास्ट मिनिट, सगळ्यांनाच लास्ट मिनिट कळवलं ना. आता मला सांगा, आपण अनेक वर्ष अधिकारी राहिलाय, काय आदल्या दिवशी माहिती नसेल त्यांना? आणि एवढी कसली घाई मला सांगा, जर आठवड्याभरांनी घेतलं असतं, सगळ्यांना बोलवलं असतं, आम्ही आमच्या खिशातल्या पैशांनी पॅन्डॉल टाकला असता आणि चार लोक गोळा केली असते. पण हे असं घाईघाईमध्ये करायचं कारण काय? आणि सामाजिक काम आहे ना, काय चोरून करायची गरज काय? खूप म्हणजे असे नवीन जे राजकारण, मी आणि अमोल कोल्हे डी पी डी सीतून पैसे मागतो, आम्हाला काट असते. यांचं का अमोल कोल्हे नो, Supriya Sule नो. आणि आम्ही काय घरची कामं करतो का? आमच्या घराचा रस्ता मागतोय का, घराची टाकी मागतोय का, काय मागतोय सांग? सर्वसामान्य मायबाप जनतेसाठीच मागतोय. आणि आमचं म्हणणं आहे, आमचं कुठे नाव लिहू नका, सगळं तुमचं नाव लिहा, फक्त कामं करा गरीब कष्ट करण्याची, एवढीच आमची भूमिका आहे त्याच्यामागे. पण हे सुडाचं राजकारणी नवीनच महाराष्ट्रात निघाले. आणि काल तर तुम्ही पाहिलं, काल मी सांगते जयंतराव आपले नेते म्हणून नाही, पण काल जयंत पाटील जर काल तिथे हया नसते स्वतः तर काय झालं असतं देवालाच ठाऊक. तुम्ही बघितलं ना मारामाऱ्या सगळ्या झालेल्या. हे महाराष्ट्राची संस्कृती आहे का?
ठीक आहे, विरोधाला विरोध करावा, आमचं काही म्हणणं नाही, पण ज्या पद्धतीने काल जी घटना झाली ना, अतिशय दुर्दैवी आणि त्याचा मी जाहीर निषेध करते. त्यामुळे भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे सगळे मित्रपक्ष आणि पदाधिकारी यांनी महाराष्ट्राचा जो अपमान केला आहे, महाराष्ट्राचं नाव देशामध्ये खराब केलं आहे, अशा ट्रिपल इंजिन खोके सरकारचा मी जाहीर निषेध करते आणि एवढीच आपल्याला विनंती करते की या सगळ्या काळामध्ये आपण सगळ्यांनी आम्हाला प्रचंड साथ दिली आहे, त्याबद्दल तुमचे मी मनापासून आभार मानते आणि आपण सगळे एकत्र मिळून आपण चांगलं काम उभं करूया. तुमची जी कळसाची मागणी आहे ती आपण सगळे मिळून नक्की पूर्ण, सगळे मिळून का म्हणते, कारण का खासदार फंड आपला आहे, माझा नाही ना तुमचा, आपला आहे. त्यामुळे आपण सगळे मिळून ही कामं पूर्ण करूया. आज आल्यानंतर अतिशय प्रेमाने आपण स्वागत केलं, याबद्दल आपल्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानून आपली रजा.